शिवनेरी पतसंस्था कडा आयोजित जागर नारी शक्तीचा हळदी कुंकू समारंभ तसेच महिला सक्षमीकरणावर जनजागृती व्याख्यान आयोजित करण्यात आले. यावेळी सुप्रसिद्ध व्याख्याते भूषण खैरनार यांनी आपल्या व्याख्यानाच्या माध्यमातून महिलांना अत्यंत चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन केले. या पतसंस्थेच्या चेअरमन नागेश ताता कर्डिले यांच्या संकल्पनेतून हा कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमाला हरिभक्त पारायण बबन महाराज बहिवाल यांनी उपस्थिती दर्शवली होती. यावेळी संतोष भंडारी, केशव चव्हाण, एस आर पाटील, कुंडलिक कर्डिले, आप्पासाहेब साळगे, भाऊसाहेब कर्डिले, प्राध्यापक कैलास वाय भासे, प्राध्यापक सुभाष नागरजोगे, सविता चव्हाण, शीतल कर्डिले, ज्योती कर्डिले आदींसह सर्व संचालक मंडळ उपस्थित होते. शिवनेरी पतसंस्थेचे मुख्याधिकारी प्रशांत गिलचे, शाखा व्यवस्थापक संकेत ढोबळे, अमोल कर्डिले, अंबदास दौंड, अभिषेक सोनवणे, राणी पोकळे आदी सर्व कर्मचारी वृंद उपस्थित होते. तसेच महिला सक्षमीकरणासाठी शिवनेरी पतसंस्थेच्या माध्यमातून लकी ड्रॉचा देखील अनोखा उपक्रम राबवण्यात आला आहे. हा कार्यक्रम माजी सरपंच दीपाताई अनिल ढोबळे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडला. झुंज मराठीसाठी अनिल मोरे सह संदीप जाधव, कडा, आष्टी.
चे डायरेक्टर व आष्टी तालुका दूध संघाचे माजी संचालक नागेशजी कर्डिले यांच्या संकल्पनेतून आज या ठिकाणी पतसंस्थे पतसंस्थेचा प्रथम असा या ठिकाणी हळदी कुंकाचा कार्यक्रम, त्याचबरोबर नारी जागर करणार सर, त्याचबरोबर आदरणीय मंच, वेळ थोडा आहे, समोर जमलेल्या सर्व महिला भगिनी यांचं मी प्रथमतः स्वागत करतो. अनेक लोकांना पतसंस्थेबद्दल ह्या भीती असते, परंतु मी तुम्हाला सांगतो की जसं स्टेट बँक, इंडिया बँक आहे किंवा अनेक बँक आहेत, त्या बँकेवर जसं आरबीआयचं नियंत्रण असतं तसंच पतसंस्थेवरती फेडरेशन आहे. पतसंस्था फेडरेशन महाराष्ट्र राज्य यांचं नियंत्रण या पतसंस्थेवरती असतं. यांचं प्रत्येक सहा महिन्याला, तीन महिन्याला, वर्षाला ऑडिट होतं. याचं पूर्ण देखरेख जिल्ह्याच्या स्तरावरती होते. त्यामुळं आता इथून पुढं तरी असा प्रकार कुठं जिल्ह्यात होणार नाही किंवा तालुक्यातही होणार नाही. त्याचं नियंत्रण असतं प्रत्येक याचं. आणि आपल्या पतसंस्थेचं सांगायचं झालं तर ही पतसंस्था आपल्या कड्यामध्ये नामांकित पतसंस्था झाली आहे. आता सरांनी सांगितलं की पंचवीस कोटीच्या ठेवी म्हणजे आपला व्यवहार आहे आणि आपल्या दूध संघाचाही व्यवहार या ठिकाणी इथं होतो. जवळजवळ चाळीस पन्नास लाख रुपये आपल्या दहा दिवसाला या ठिकाणी पतसंस्थेत पगार जमा होतो. म्हणजे विश्वास शंभर टक्के या ठिकाणी आहे. आणि सरांनी सांगायचं राहिलं की आपल्या पतसंस्थेची वसुली तर शंभर टक्के आहे. म्हणजे ज्यांनी ज्यांनी कर्ज घेतले त्या पतसंस्था कधी बुडतात, कर्ज जर घेतलं आणि त्या कर्ज घेणाऱ्याने जर ते वेळेवर भरलं नाही तर पतसंस्था अडचणीत येतात. पण या ठिकाणी आपलं वसुली शंभर टक्के आहे. असो, या ठिकाणी मला बोलण्याची संधी आयोजकांनी दिली त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. धन्यवाद.
धन्यवाद सरपंच. खरंच सरपंचांनी सांगितल्याप्रमाणे बँक आपली विश्वसनीय विश्वासाला पात्र आहे. यानंतर पाटील सर यांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं. S R Patil sir.
पूर्ण पात्र असलेली शिवनेरी पतसंस्था, या पतसंस्थेचे अध्यक्ष आदरणीय नागेशजी कर्डिले, नारी शक्तीचा जागर या कार्यक्रमाच्या अध्यक्षा दीपाताई, प्रमुख वक्ते, गाडीची दोन चाका आणि तीही बरोबर चालली पाहिजे अशी भावना असलेले नागेशजी कर्डिले यांनी या हळदी कुंकवाच्या निमित्तानं जागर नारी शक्तीचा हा कार्यक्रम या ठिकाणी.
नमस्कार, मी नागेश कर्डिले. आज आपल्या शिवनेरी पतसंस्थेमार्फत जागर नारी शक्तीचा या कार्यक्रमाअंतर्गत महिला सबलीकरण, महिलांनी काहीतरी नवीन करावं, महिलांनी कर्तृत्व व्हावं यासाठी आपण एक पतसंस्थेमार्फत एक कार्यक्रम आयोजित केला होता. त्या कार्यक्रमासाठी प्रसिद्ध असे वक्ते भूषणजी खैरनार यांनी चांगल्या पद्धतीत सर्वांना मार्गदर्शन केलं, त्यांचे त्याबद्दल मी आभारी आहे. या कार्यक्रमाला सर्व मंडळी उपस्थित राहिली. प्रामुख्याने बबन महाराज बहिरवाल, आमच्या कड्याच्या माजी सरपंच दीपाताई ढोबळे, शीतल भाभी कर्डिले यांचे मी आभार याबद्दल आभार व्यक्त करतो. आणि आमच्या पतसंस्थेत आपण खाते उघडून आपण लकी ड्रॉचा एक कार्यक्रम ठेवलेला आहे, त्यात पण आपण सहभागी व्हावी आणि आपण आले त्याबद्दल सर्वांचे मी आभार व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
माझं नाव अमोल कर्डिले, मी शिवनेरी पतसंस्थेमध्ये कर्ज अधिकारी म्हणून काम करतो. तर माननीय चेअरमन नागेश तात्या कर्डिले यांच्या नेतृत्वाखाली आपण एक हळदी कुंकवाचा कार्यक्रम ठेवला होता, तो यशस्वीरित्या पूर्ण झालेला आहे. त्याच अंतर्गत आपण महिला सक्षमीकरणासाठी एक शिवनेरी लखपती योजना चालू केलेली आहे. योजना अशी आहे की तुम्ही त्यामध्ये प्रत्येक महिन्याला पाच हजार रुपये भरून तुम्हाला त्या योजनेअंतर्गत एक पाच लाख सव्वीस हजारापर्यंत फायदा होऊ शकतो. ही एक योजना आहे. आणि एफ डी वरती जसं मुदत ठेवीवरती बारा टक्क्यापर्यंत व्याजदर आहे. तर या योजनेअंतर्गत आपण एक लकी ड्रॉ ठेवलेला आहे. जो कोणी जो कोणी महिला याच्या या योजनेमध्ये सहभागी होईल त्यांना आपण एक टोकन देणार आणि मार्च एंडला या लकी ड्रॉचं वितरण होणार. त्यामध्ये पहिलं बक्षीस आहे पिठाची गिरणी, दुसरं आहे कूलर आणि तिसरा आहे ज्युसर मिक्सर. हे ही योजना आपण विशेषतः फक्त महिला सक्षमीकरणासाठी ठेवली आहे. यामध्ये म- सगळ्यात जास्त माननीय चेअरमन यांच्या नेतृत्वाखाली या योजनेचं आपण राबवली आहे. धन्यवाद.
अ, मी प्रशांत प्रल्हाद गिलचे, शिवनेरी पतसंस्थेमध्ये मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून काम पाहतो. आमची पतसंस्था दोन हजार सोळाला स्थापन झाली. तेव्हापासून आम्ही सतत अ, काम करत आहोत. त्या पद्धतीने आमची संस्था अ, दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. तरी आमच्या संस्थेचे काही वैशिष्ट्य आहेत. आम्ही प्रत्येक खातेदाराला आपुलकीची भावना देऊन तत्पर अ, सेवा देण्याचे काम करतो. आमच्याकडे खातेदाराला जास्तीत जास्त व्याजदर कसे देता येईल याच्यासाठी आम्ही सतत प्रयत्न करत असतो. तसेच नॅशनलाइज बँकेप्रमाणे आमच्याकडे N F T, R T G S किंवा मोबाईल बँकिंग प्रमाणे अ, बऱ्याचशा सुविधा आहेत. अशा प्रकारे आम्ही काम करत असताना आमच्याकडे आज पंचवीस कोटींचा अ, खेळ भाग भांडवल अ, झालेले आहे आणि आमच्याकडे एकोणीस कोटींच्या ठेवी आजपर्यंत आहेत.
मी राणी संकेत ढोबे, कॅशियर म्हणून शिवनेरी पतसंस्था येथे दोन तीन वर्ष झालं काम करत आहे. आज आमच्या पतसंस्थेत श्री चेअरमन नागेश तात्या कर्डिले यांच्या संयुक्ताने हळदी कुंकाचा कार्यक्रम आयोजित केला होता. त्यात भरपूर प्रमाणात महिला आल्या होत्या व त्यांनी सहभाग नोंदवला होता. याआधी नव्हता झाला, पण खूप प्रमाणात आम्हाला अशी छान प्रतिसाद दिल्याबद्दल त्या महिलांचे आभार. आणि त्यानंतर त्यांना काही काल बक्ष बक्षिसं वाटप केलेली आहेत, योजना सांगितल्या आहेत. तरी त्यांनी या योजनांचा सरांनी माहिती दिलेल्या प्र दिल्याप्रमाणे योजनांचा लाभ घेऊन आमच्या पतसंस्थेत विविध प्रकारचे खाते उघडून त्यांनी त्यांच्या पुढील आर्थिक वाटचालीसाठी घराला हातभार लावावा अशी त्यांना विनंती करते आणि दोन शब्द इथेच थांबवते.